भगवत कृपा जागृत आहे. आपण सगळे भगवंताला एकटीने प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. श्रीमान विकेश भाऊ कोरडे यांच्या निवासस्थानी आमचे मोठे बंधू सुधाकरजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनांतर्गत नवे हवन कार्य पार पडले. त्यानिमित्त एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रकारे आपल्या सर्वांच्या लाडक्या आई वाराणसी ह्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. आईला माझा नमस्कार. तसेच मंचकार बसलेले सर्व मान्यवर मंडळी, कार्यकर्ता आणि ज्येष्ठ सेवक या सर्वांना माझा नमस्कार. तसेच आजचं सूत्रसंचालन करणारे येलोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. तर बघा, या ठिकाणी घरमालकांनी छान असं सुंदर मार्गदर्शन केलं. खरंच ज्या वैद्याने आपल्यावरती वार केले होते आणि त्यामुळे आपण दुःखी होतो, त्यांनी जर आपल्यावरती जादूटोणा केला नसता, खरोखर आपण या मार्गाचा स्वीकार केला नसता, तर त्याचे सुद्धा खरंच त्यांनी आभार मानले. मी सुद्धा आभार मानतो, कारण माझ्यावर पण वैद्यांनी जादूटोणा केला होता आणि मी सुद्धा काही कारणास्तव दुःखी होतो, त्यामुळे या मार्गाचा मला सुद्धा स्वीकार करावा लागला. तर माझा अनुभव फार मोठा आहे. त्यापैकी एक तुम्हाला माझ्या भाऊ सुनाचा अनुभव सांगतो. मी मार्गात असताना माझ्या लहान भावाचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर ती नवीन नवरी आमच्या घरी आली आणि काही दिवस वास्तव्य करत होती. असं करता करता एक दिवस आमच्या मोहल्ल्यातल्या काही अनेकवाल्या बाया आणि तिच्याबरोबर आमच्या इथली हे नवीन नवरी तिने यांनी विचार केला की मुचेपारला एक मारुती आहे, मारुतीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी भव्य असा सोहळा असतो, यात्रा असते. त्या यात्रेला जायचं ठरवलं आणि यात्रेला गेल्या. तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी भारोभारचा प्रसाद वाटला जातो, जे नवस म्हणतात, नवस केला जातो आणि नवसाचा प्रसाद वाटला जातो. त्या ठिकाणी एका साईडला मुलाला बसवतात आणि एका पारड्यामध्ये तो प्रसाद गुळाचा, अशा प्रकारे तिथं भारोभारचा प्रसाद वाटला जाते. तो भारोभारचा प्रसाद किंवा नवसाचं आपल्या सेवकांना अजिबात चालत नाही. भारोभारचा कोंबडा, भारोभारचा प्रसाद चालत नाही आणि भावाचा कोंबडा किंवा बकरा हे सुद्धा चालत नाही, बाबांनी सांगितलेलं आहे. तर तिच्या हातात अशी चूक झाली की अनेक वाला ज्या बाया होत्या, बाया मंडळी होत्या, त्यांच्यासोबत तिने सुद्धा तो भारोभारचा प्रसाद खाल्ला आणि यात्रा पाहून घरी आले. रात्रीला आल्यानंतर काही दिवसपर्यंत तिला काहीच जाणवलं नाही, परंतु पाच सहा दिवस गेल्यानंतर तिच्या अंगावरती पूर्ण गुळाचे फोडे फोडे उमटलेले होते आणि ते गुळाचे फोडे उमटल्यानंतर तिचे पूर्ण अंग पाय फुललेलं होतं, सुजलेलं होतं आणि त्यावेळेस ती प्रेग्नंट होती. तर त्या प्रेग्नंट परिस्थितीमध्ये तिचे फार हाल झाले, कारण ती प्रेग्नंट असल्यामुळे आणि तिला खूप मोठं दुःख आल्यामुळे ती दुःखानं ग्रासलेली होती. तर असं करता करता असं करता करता तिचे दुःख तिला सांभाळत नव्हते. एक दिवस मला म्हणे, भाऊजी तुम्ही मला दवाखान्यात घेऊन जा. मी स्वतः तिला दवाखान्यात नेलं होतं, ज्या ठिकाणी तिचं ट्रीटमेंट चालू होतं गर्भ गर्भवतीचं, त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि त्या डॉक्टरनी तिला तपासलं आणि सांगितलं की तुला चर्मरोग झालेला आहे. तर मी बाहेर बसलेलो होतो, मला माझ्या सुनबाईने आवाज दिला, भाऊजी तुम्हाला डॉक्टरनी बोलवत आहे. तर मी जेव्हा आतमध्ये गेलो, डॉक्टरने मला सांगितलं, अजी म्हणते तुमच्या या सुनबाईला चर्मरोग झालेला आहे, म्हणते तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला ॲड्रेस लिहून देतो, तिला नागपूरला घेऊन जा चर्मरोग दवाखान्यामध्ये. तर मी विचार केला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर विचार केला की उद्या जर या बाईला दवाखान्यात न्यायचं काम पडलं तर कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये आपल्या जवळ असणं आवश्यक आहे. दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला सुद्धा माहीत आहे खर्च किती लागतो. विचार केला, रात्रभर विचार केला, उद्या सकाळी जा नागपूरला जायचं. तर माझ्या मनामध्ये पुन्हा विचार आला की आपले कार्यकर्ते आपल्या घराच्या बाजूलाच राहतात, त्यांना सुद्धा एक शब्द आपण विचारला पाहिजे. तर मी आपल्या कार्यकर्त्याकडे गेलो आणि माझ्या कार्यकर्त्याला विचारलं, काकाजी रंजूच्या अंगावरती पूर्ण फोडे फोडे उमटले आहे आणि तिला खूप त्रास होत आहे, कशाचे माहीत नाही आणि आमच्या हातात कोणती चूक झाली ही सुद्धा आम्हाला कळत नाही. तर आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं काहीतरी तू चूक झाली असेल तेव्हाच एवढे मोठे दुःख आले. त्याकरता तुम्हाला एक काम करा, आता घरी जा, हातपाय धुवा, फ्रेश व्हा आणि भगवंतासमोर एक अगरबत्ती कापूर लावा आणि भगवंताला सांगा की बाबा, आमच्या हाताने जर काही गलती झाली असेल तर रात्रभरातून आम्हाला आठवण करून द्या, आम्ही क्षमा मागण्यास तयार आहोत, असे शब्द भगवंताला सांगा आणि रात्रभरात काय घडते ते मला उद्या सकाळी सांगा, असं आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही भगवंताला योग लावले आणि रात्रभरामध्ये तिच्या लक्षात आलं, भगवंताने लक्षात आणून दिलं की आपण या आठ दिवसाच्या अगोदर मुचेपारला यात्रेला गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्या बाकीच्या महिला मंडळी होती त्यांच्यासोबत आपण गुळ खाल्ला, हे तिच्या लक्षात आलं. आणि मला माहीत होतं, कारण की मी याच्या अगोदर बरेचदा त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी भारोभारचा जो प्रसाद आहे गुळाचा तो वाटला जातो आणि तो भारोभारचा प्रसाद आपल्या परमात्मावाल्यांना चालत नाही, म्हणून त्या अंगावरती एवढे फोडे फोडू म्हटले, एवढे मोठे दुःख आले असं माझ्या लक्षात आलं. आणि पुन्हा आपल्या कार्यकर्त्याकडे गेलो आणि कार्यकर्त्याला सांगितलं, काकाजी ह्या आपल्या मोहल्ल्यातल्या काही महिला मंडळ आणि त्याच्यासोबत रंजू गेली होती आणि तिथे भारोभारचा गुळ खाल्ला असं तिच्या लक्षामध्ये आलं. तर कार्यकर्त्यांनी सांगितलं, बापू म्हणते बरोबर आहे, कारण त्या ठिकाणी भारोभारचा प्रसाद वाटला जातो आणि तो आपल्याला चालत नाही, त्यामुळे हिच्या अंगावरती पूर्ण अंगभर गुळासारखे फोडे फोडे उमटले होते. तर त्यानंतर पुन्हा आमच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शन केलं. मी सकाळी गेलो होतो, आता तुम्ही एक काम करा म्हणे, घरी जा, सगळेजण आंघोळी करा आणि भगवंताला ज्योत लावा, अगरबत्ती कापूर लावा आणि भगवंताला सांगा की बाबा आमच्या हातानं अशी अशी गलती झाली, त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी गुळ खाण्यात आला आणि ही मोठी आमच्या हाताने गलती झाली तर आम्हाला क्षमा करा आणि जसं माझं शरीर होतं त्या प्रकारे माझं शरीर झालं पाहिजे असं बाबाला योग लावले. आणि बघा खरंच दुपारपर्यंत तिच्या अंगावरचे पूर्ण फोडे फोडे कुठे गेले, गायब झाले, अजिबात गायब झाले बिना औषधीनं. म्हणजे अशा आपल्या हातानं कधी कधी चुका होत असतात. तर सेवकांनी कुठे जायचं असलं तर लक्षात ठेवा, भारोभारचा प्रसाद आणि भावानं दिलेला कोंबडा किंवा बकरा कधीही खाऊ नये. बरेचसे सेवक आपण जातो, अनेक वाल्याचे आपल्या आपल्या नातेवाईकामध्ये भाव राहते, कोंबड्याचे भाव राहते, नवस राहते, आपण कार्यकर्त्याला विचारत नाही.
आणि कधी कधी आपला सुद्धा हाताने अशा गलत्या होत असतात आणि आपण दुःखास पात्र होत असतो. असं करा नको. आणि त्यागाच्या कार्यामध्ये, त्यागाचे कार्य म्हणजे साधारण गोष्ट नाही आहे. त्यागाचे कार्य म्हणजे आपल्या जीवनाचं फाउंडेशन आहे. जर कदाचित आपल्या हाताने त्यागाच्या कार्यामध्ये जर गलती झाली असेल, बेचाळीस दिवसामध्ये काही ना काही होत असते, भगवंत परीक्षा घेतो, तर त्या परीक्षेमध्ये आपल्याला खरं उतरायचं आहे, परीक्षा द्यायची आहे भगवंताला. तेव्हा ज्या दिवसापासून आपण त्यागाचे कार्य सुरू केले त्या दिवसापासून आपल्याला बेचाळीस दिवसापर्यंत आठवण ठेवावं लागते. आपण दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना काही ना काही आपल्या हाताने चुका होत असतात आणि त्या चुका आपल्या कार्यकर्त्याकडे जाऊन सोडवणं फार महत्वाचं असते. चुकीचे कार्य करून त्यागाचे कार्य कधी करू नका, लक्षात ठेवा. मी कार्यकर्ता या नात्याने सांगत आहोत, कारण बरेचसे आता ऐकायला मिळतात की त्यागाच्या कार्यामध्ये आमची अशी चूक झाली. तर अशी चूक झाल्यानंतर सरळ कार्यकर्त्यांनी त्यागाचे कार्य बंद करायला पाहिजे माझ्या मताने तरी. मग सांगितलं कोरडे साहेबांनी की माझ्या घरी त्यागाच्या कार्यामध्ये एक व्यक्ती आला, जेवण करून गेला दारू पिऊन, ही फार मोठी चूक झाली. अशा चुका व्हायला नको. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द इथे समाप्त करतो. सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार.
हॅलो.